आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेला आणखीन एक प्रतिष्ठेचा बहुमान मिळाला आहे. गोवा येथे आयोजित केलेल्या या सोहळ्यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीशजी मराठे व NUCFDCचे अध्यक्ष ज्योतिंद्रजी मेहता यांच्यासह इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत बँकिंग फ्रंटियर्स ग्रुपतर्फे बँकेला बेस्ट को-ऑपरेटिव्ह बँक तसेच बेस्ट सायबर सिक्युरिटी ट्रान्सफॉर्मेशन हे मानाचे पुरस्कार देण्यात आले. या यशाबद्दल समाधान व्यक्त करताना चेअरमन स्वप्नीलदादा आवाडे यांनी सांगितले की, ग्राहकांचा विश्वास आणि सहकाऱ्यांचे परिश्रम यामुळेच ही मोठी कामगिरी शक्य झाली. सहकाराच्या बळावर डिजिटलायझेशन आणि सुरक्षित बँकिंग सुविधा देत आम्ही नवनवीन शिखरे गाठत राहू. या पुरस्कारामुळे कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेची ओळख सहकार क्षेत्रात आधुनिक व प्रगतशील शेतकरी बँक म्हणून अधिक दृढ झाली आहे. यावेळी महाराष्ट्र नागरी सहकारी बँक फेडरेशनच्या उपाध्यक्षा सौ वैशालीताई आवाडे, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेच्या व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चौगले, संचालक बाबुराव पाटील, बंडोपंत लाड, श्रीशैल कित्तुरे, शैलेश गोरे, अविनाश कांबळे, राजू चव्हाण, सचिन देवरुखकर, योगेश पाटील, रमेश पाटील, सारंग जोशी, बँकेचे CEO Sanjay Shirgave, general manager Kiran Patil यांच्यासह इतर मान्यवर व देशातून विविध बँकेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.